सुरगाणा तालुक्यातील चिराई घाटात मंगळवार तीन जून रोजी दुपारी तीन वाजता एम एच पंधरा एच ई बारा नव्याण्णव व एम एच पंधरा एच डी एकाहत्तर शून्य तीन या दोन दुचाकींची समोरासमोर भीषण धडक झाली. अपघातात भास्कर मोरे वय बावीस राहणार पंगारबारी तालुका सुरगाणा, मोहन लक्ष्मण पवार राहणार देवलदरी तालुका सुरगाणा व रोहिदास सुभाष गवळी राहणार दरेगाव हल्ली मुक्काम तालुका कळवण हे ठार झालेत. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला असून दिनेश मोंढे राहणार पांगरबारी तालुका सुरगाणा हा गंभीर जखमी झालाय. जखमी व्यक्तीस तातडीने नाशिक जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलाय. सविस्तर माहिती पुढील प्रमाणे मोहन पवार हे सुरगाणाकडून बोरगावकडे येत असताना तर भास्कर मोरे हे आपल्या गावाकडे जात असताना हा अपघात झालाय. अपघात एवढा जोरदार होता की दोन्ही दुचाकींचा अक्षरशः चक्काचूर झालाय. स्थानिक नागरिकांनी धाव घेत मदत कार्य करत जखमीला एकशे आठ वाहनात टाकण्यासाठी मदत केली. अपघाताचं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी अतिवेग आणि घाटातील वळणदार रस्ता हे कारणीभूत असल्याची प्राथमिक शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणी सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. वृत्तसंकलन वृषाली सोलंकी, वणी.